नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग झालाय, खास करून तरुण पिढीच्या, सोशल मीडिया.
हो, आणि त्याचा परिणाम विशेषतः किशोरवयीन मुलांच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतोय, हा मोठा प्रश्न आहे सध्या.
अगदी. आणि हा विषय सध्या खूप चर्चेत आहे जगभरातच. तर आजची आपली जी चर्चा आहे ती काही वरवरशी नाहीये. आपण Dr. Jonathan Haidt, Jean Twenge, Dr. Candice Odgers, Dr. Amy Orben अशा अनेक मोठ्या संशोधकांच्या अभ्यासांवर आधारित बोलणार आहोत.
बरोबर. यात मोठे डेटा सेट्स आहेत, काही दीर्घकाळ चाललेले अभ्यास आहेत, मानसशास्त्रीय निरीक्षणं आहेत, म्हणजे भरपूर डेटा आहे आपल्याकडे.
तर मग आपण काय बघणार आहोत आज? म्हणजे किशोरवयीन मुलं इतकं सोशल मीडिया का वापरतात?
त्याचे चांगले परिणाम काय, वाईट काय?
आणि यावर सगळे संशोधक एकमताने बोलतात की वेगवेगळी मतं आहेत?
हां, हे महत्वाचं आहे.
आणि मग या सगळ्यातून पालक, शिक्षक आणि स्वतः ती किशोरवयीन मुलं काय शिकू शकतात? चला तर मग या काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीच्या पण महत्त्वाच्या विषयात जरा खोलवर जाऊया. सुरुवात करूया एका आकड्याने. प्यू रिसर्च सेंटर 2022चा रिपोर्ट. तो सांगतो की अमेरिकेत 13 ते 17 वयोगटातले, म्हणजे टीनेजर्स, जवळपास 95% मुलं रोज सोशल मीडिया वापरतात.
95% म्हणजे जवळजवळ सगळेच आले त्यात?
हो, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, टिकटॉक हे तर त्यांचे रोजचे साथीदार झालेत.
आणि हे अचानक नाही झालंय माहितीये का? जीन ट्वँगी यांचं निरीक्षण आहे, त्या म्हणतात साधारण 2012 नंतर, म्हणजे जेव्हा स्मार्टफोन एकदम कॉमन झाले, त्यानंतरची जी पिढी आहे, आयजेन, त्यांच्यात स्क्रीन टाईम खूप वाढला आणि प्रत्यक्ष भेटणं, बोलणं कमी झालं. हा मोठा शिफ्ट आहे.
पण या वयात असं का होतं? म्हणजे काही सायकोलॉजिकल कारण असेल ना यामागे?
नक्कीच. किशोर वय हा मेंदूच्या डेव्हलपमेंटचा खूप क्रिटिकल टप्पा असतो. तो प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो निर्णय घेतो, भावना कंट्रोल करतो, आणि लिम्बिक सिस्टेम, जी भावना आणि मोटिवेशनशी जोडलेली आहे, यात खूप बदल होत असतात. त्यामुळे इमोशनल चढ उतार जास्त.
आणि मित्रांमध्ये मान्यता मिळवण्याची भूक पण जास्त असते याच वयात, बरोबर?
अगदी. पिअर एक्सेप्टन्स खूप महत्वाचं वाटतं.
आणि सोशल मीडिया कंपन्यांनी हेच तर ओळखलंय. लाईक्स, कमेंट्स, ती सतत येणारी नोटिफिकेशन्स, हे सगळं आपल्या मेंदूतलं ते काय म्हणतात त्याला, डोपामिन रिवॉर्ड सर्किट ॲक्टिव्हेट करतं.
बरोबर. डॉक्टर ॲना लेम्पके तर याला व्यसनासारखंच म्हणतात.
म्हणजे हे फक्त टाइमपास नाहीये, हे असं डिझाईन केलंय की आपल्याला सतत तिथे गुंतवून ठेवेल, मान्यता मिळवून देईल.
हो, एक डिजिटल मैदानच जणू.
पण हे सगळं ऐकून असं वाटतं की सोशल मीडिया म्हणजे फक्त प्रॉब्लेमच आहे, सगळं निगेटिव्ह. पण तसं आहे का खरंच? काही चांगली बाजू पण असेल ना?
नक्कीच आहे. आणि हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण चित्र इतकं काळं पांढरं नाहीये. काही संशोधक आहेत, जसं डॉक्टर कॅन्डिस ओजर्स, त्या म्हणतात की याचे फायदे पण आहेत, खास करून जी मुलं थोडी एकटी असतात.
ज्यांना समाजात लगेच मित्र मिळत नाहीत, त्यांच्यासाठी हे ऑनलाईन कम्युनिटीज खूप मोठा आधार ठरू शकतात.
हो.
तिथे ते बोलू शकतात, व्यक्त होऊ शकतात.
म्हणजे ज्यांना प्रत्यक्ष जगात स्पेस मिळत नाही त्यांना इथे मिळते असं.
अगदी. आणि डॉक्टर सोनिया लिव्हिंगस्टोन म्हणतात की स्वतःची ओळख शोधण्यासाठी, म्हणजे आयडेंटिटी एक्सप्लोरेशनसाठी पण हे एक माध्यम ठरू शकतं. वेगवेगळे विचार मांडणं, स्वतःला आजमावून बघणं.
हे इंटरेस्टिंग आहे. आणि याची काही उदाहरणं पण आहेत का प्रत्यक्षात?
हो, आहेत ना. मानसिक आरोग्याबद्दलच्या ज्या मोहिमा चालतात, #BellLetsTalk सारख्या हॅशटॅग मोहिमा सोशल मीडियामुळेच तर जगभर पोचल्या. त्यामुळे अनेक किशोरवयीन बोलायला लागले, मदत मागायला लागले.
म्हणजे जनजागृतीसाठी हे एक पॉवरफुल टूल आहे.
नक्कीच. आणि ऑक्सफर्ड इंटरनेट इन्स्टिट्यूटचा एक अभ्यास आहे, डॉक्टर एमी ओरबेन वगैरेंनी केलेला.
हो.
तो तर म्हणतो की वापर आणि मानसिक स्वास्थ्य यातला निगेटिव्ह संबंध खूप लहान आहे. म्हणजे किती वेळ वापरता यापेक्षा काय करता तिथे हे जास्त महत्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे वापराची पद्धत महत्वाची आहे, केवळ वेळ नाही.
बरोबर.
ठीक आहे, म्हणजे एकीकडे आधार मिळतोय, ओळख शोधायला मदत होतीये, जागरूकता वाढतीये, हे झाले फायदे. पण मग इतकी चिंता का? कारण दुसरी बाजू पण तितकीच सिरियस वाटतीये.
अगदी. आणि इथेच मग संशोधकांमध्ये मतभेद सुरू होतात.
काय म्हणतात ते?
डॉक्टर Jonathan Haidt आणि Jean Twenge यांनी खूप मोठ्या डेटाचं विश्लेषण केलंय आणि त्यांचं निरीक्षण खूप धक्कादायक आहे.
काय आहे ते?
ते म्हणतात की साधारण 2010-12 नंतर, म्हणजे जेव्हापासून स्मार्टफोन आणि सोशल मीडियाचा वापर वाढला, तेव्हापासून किशोरवयीन मुलं मुलींमध्ये डिप्रेशन, अँझायटी आणि स्वतःला इजा करून घेणं म्हणजे सेल्फ हार्म याचा प्रमाण 50 ते 70% वाढलंय.
हो. काय म्हणताय? 50 ते 70%? हे खूप जास्त आहे.
हो, खूप जास्त. आणि ते याचा थेट संबंध सोशल मीडियाच्या वाढत्या वापराशी जोडतात.
म्हणजे जास्त वेळ सोशल मीडियावर असणं थेट मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे असं त्यांचं म्हणणं आहे?
काही अभ्यास तरी तेच सुचवतात. जसं डॉक्टर हॉली शेक्या यांचा एक अभ्यास आहे, त्यात दिसलं की जे किशोर जास्त वेळ फेसबुक वापरायचे त्यांचं लाईफ सॅटिस्फॅक्शन म्हणजे जीवनातलं समाधान नंतर कमी झालेलं आढळलं.
बापरे.
पण इथेच डॉक्टर एमी ऑर्बेन आणि काही इतर संशोधक थोडा वेगळा विचार मांडतात. ते म्हणतात की हा संबंध इतका सरळसोट नाहीये कदाचित.
म्हणजे नक्की काय?
त्यांचं म्हणणं आहे की कदाचित असं पण असू शकतं ना की जी मुलं आधीपासूनच उदास आहेत किंवा ज्यांना एकटेपणा वाटतोय, ती जास्त सोशल मीडियाकडे वळतात.
हो.
म्हणजे सोशल मीडिया हे मूळ कारण आहे की फक्त एक लक्षण आहे, हे ठरवणं थोडं कॉम्प्लिकेटेड आहे.
अच्छा, म्हणजे कोरिलेशन is not कॉझेशनवाला मुद्दा. दोन्ही गोष्टी एकत्र घडतायत, पण एकीमुळे दुसरी घडतीये हे नक्की नाही.
अगदी, तो मुद्दा आहे.
पण तरीसुद्धा काही विशिष्ट धोके तर आहेतच ना, जे स्पष्ट दिसतात, जसं की ती तुलना, सोशल कंपॅरिझन.
बरोबर.
हा खूप मोठा इश्यू आहे. डॉक्टर रेचल रॉजर्स यांसारख्या संशोधकांनी दाखवून दिले आहे की सोशल मीडियावर आपण इतरांच्या आयुष्यातल्या फक्त चांगल्या, निवडक आणि अनेकदा एडिट केलेल्या गोष्टी बघतो.
हो, ते परफेक्ट लाईफवाले फोटो आणि व्हिडिओज.
हां, ते सतत बघून खास करून मुलींमध्ये स्वतःच्या शरीराबद्दल म्हणजे बॉडी इमेज आणि एकूणच आयुष्याबद्दल एक प्रकारचं असमाधान वाढतं. माझं आयुष्य असं का नाही, ही तुलना सुरू होते.
हे खूप कॉमन दिसतं हल्ली.
दुसरा मोठा धोका आहे सायबर बुलिंग, ऑनलाईन छळ. युनिसेफचा 2021चा रिपोर्ट सांगतो की जगात दर 3 किशोरवयीन मुलांपैकी एकाने कधी ना कधी ऑनलाईन त्रास अनुभवलाय.
एक तृतीयांश.
हो. यात अफवा पसरवणं, धमक्या देणं, ट्रोल करणं, खाजगी फोटो लीक करणं, खूप प्रकार आहेत. आणि याचा परिणाम मुलांच्या आत्मविश्वासावर, झोपेवर, इमोशनल स्टेबिलिटीवर खूप वाईट होतो.
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जो कदाचित आपण विसरतो, तो म्हणजे झोप. रात्री उशिरापर्यंत स्क्रोलिंग.
हे तर खूपच कॉमन झालंय आणि तितकंच धोकादायक आहे. डॉक्टर याल्डा उल्स यांचं संशोधन आहे यावर. स्क्रीनमधून जो निळा प्रकाश येतो ना, तो आपल्या झोपेचं जे नैसर्गिक चक्र असतं त्याला डिस्टर्ब करतो. रात्री झोपायच्या आधी जर तुम्ही सोशल मीडिया वापरत असाल तर तुमचा मेंदू शांत होण्याऐवजी उत्तेजित राहतो.
मग झोप लागत नाही लवकर.
आणि लागली तरी ती गाढ नसते. REM झोप, जी इमोशन्स प्रोसेस करायला आणि मेमरीसाठी महत्वाची असते, ती कमी होते. मग दुसऱ्या दिवशी चिडचिड, मूड स्विंग्स, एकाग्रता कमी होणं, हे सगळं होतं.
म्हणजे एकंदरीत फायदे आहेत, पण धोकेही खूप गंभीर आहेत. नैराश्य, चिंता, तुलना, सायबर बुलिंग, झोपेची समस्या. आणि गंमत म्हणजे याचं नेमकं कारण काय यावर संशोधकांमध्येच एकमत नाहीये.
हो, हीच तर खरी गुंतागुंत आहे. एक गट, जसे Jonathan Haidt, त्यांच्या the अँशियस जनरेशन पुस्तकात ते अगदी ठामपणे म्हणतात की स्मार्टफोन आणि सोशल मीडियाने मुलांचं बालपणच बदलून टाकलंय.
कसं काय?
यांचं म्हणणं आहे की जे नैसर्गिक अनुभव असतात, बाहेर खेळणं, थोडी रिस्क घेणं, मित्रमैत्रिणींशी प्रत्यक्ष बोलणं, भांडणं, हे सगळं कमी झालं आणि त्या जागी हे व्हर्च्युअल जग आलं, जे मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी चांगलं नाही. जीन ट्विंगी पण याच मताच्या आहेत.
पण मग डॉक्टर ऑर्बन आणि डॉक्टर रोजर्स यांचं काय म्हणणं आहे? ते याला कसं बघतात?
त्या म्हणतात की फक्त सोशल मीडियाला दोष देऊन कसं चालेल? हा एका मोठ्या बदलाचा भाग असू शकतो. म्हणजे वाढलेली शैक्षणिक स्पर्धा, भविष्याची चिंता, कुटुंबांमध्ये झालेले बदल, आर्थिक परिस्थिती, हे फॅक्टर्स पण महत्वाचे आहेत. कदाचित सोशल मीडियामुळे या आधीच असलेल्या समस्या जास्त वाढल्या असतील किंवा जास्त दिसायला लागल्या असतील, पण ते एकटं कारण नसेलही.
बापरे, हे तर आणखी कॉम्प्लिकेटेड झालं. मग सामान्य माणसाने काय करायचं?
इथे डॉक्टर मिच प्रिन्स्टाईन यांचं मत महत्वाचं आहे. ते अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनचे चीफ सायन्स ऑफिसर आहेत.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की सोशल मीडियाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे पिअर इन्फ्लुअन्स वाढलाय, म्हणजे समवयस्कांचा प्रभाव. किशोरवयात तसाही मित्रांचा प्रभाव जास्त असतो.
हो, असतोच.
सोशल मीडियामुळे तो 24/7 झालाय.
आणि हा प्रभाव पॉझिटिव्ह पण असू शकतो, जसं आपण त्या जनजागृती मोहिमा बघितल्या.
किंवा निगेटिव्ह पण, जसं चुकीचे ट्रेंड फॉलो करणं किंवा सायबर बुलिंग.
अगदी.
मला वाटतं इथे ती ऑक्सफर्डच्या अभ्यासातली कॅफिनची उपमा बरोबर लागू होते.
हो, ती मस्त उपमा आहे.
म्हणजे सोशल मीडिया थोड्या प्रमाणात कदाचित ठीक असेल, काही लोकांना त्याचा फायदाही होईल, पण अतिरेक किंवा चुकीचा वापर नक्कीच त्रासदायक ठरू शकतो आणि प्रत्येकावर परिणाम वेगळा.
अगदी तसंच. जसं प्रत्येकाला कॅफिन चालत नाही, तसंच सोशल मीडियाचं आहे. त्यामुळे सोशल मीडिया वाईटच किंवा चांगलंच असं सरसकट लेबल लावण्यापेक्षा त्याचा वापर कसा होतोय हे महत्वाचं.
तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, यावर उपाय काय? इतकं सगळं ऐकल्यावर पालक म्हणून, शिक्षक म्हणून किंवा स्वतः किशोरवयीन म्हणून काय करता येईल?
सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे संवाद. डॉक्टर सोनिया लिव्हिंगस्टोन म्हणतात की डिजिटल बंदीपेक्षा डिजिटल सहसहभाग महत्वाचा आहे.
म्हणजे?
म्हणजे मुलांच्या हातातून फोन काढून घेण्याऐवजी त्यांच्याबरोबर बसून ते काय बघतायत, काय वापरतायत हे समजून घेणं. त्यांच्या ऑनलाईन जगात काय चाललंय याबद्दल मोकळेपणाने बोलणं. Open communication.
हो.
Doctor Megan Moreno यांचा अभ्यास पण सांगतो की जेव्हा पालक आणि मुलांमध्ये असा रेग्युलर आणि विश्वासाचा संवाद असतो, तेव्हा निगेटिव्ह परिणाम कमी होतात.
हे महत्वाचं आहे. पण काही नियम, काही मर्यादा पण हव्यात ना? American Academy of Pediatrics, AAP सारख्या संस्था काही गाईडलाईन्स देतात.
हो, देतात आणि त्या बऱ्यापैकी प्रॅक्टिकल आहेत.
जसं की?
काय आहेत त्या?
एक म्हणजे स्क्रीन टाईम दिवसातून 2 तासांपेक्षा कमी ठेवण्याचा प्रयत्न करणं. अर्थात हे अभ्यासासाठी वगैरे आजकाल कठीण आहे, पण मनोरंजनासाठीचा वेळ
तो मर्यादित ठेवता येईल. हो. दुसरं, आणि हे खूप महत्वाचं, रात्री झोपताना फोन किंवा टॅबलेट बेडरूमच्या बाहेर ठेवणं.
हां, हे तर अनेक जण सांगतात झोपेसाठी.
अगदी. आणि तिसरं म्हणजे प्रत्यक्ष संवाद, कुटुंबासोबत वेळ घालवणं, बाहेर खेळणं याला प्राधान्य देणं. स्क्रीनपेक्षा खरं जग महत्वाचं आहे हे लक्षात ठेवणं.
आणि शाळा काय करू शकतात यात? त्यांची काही भूमिका आहे का?
खूप मोठी भूमिका आहे. शाळांनी फक्त अभ्यासावर लक्ष न देता डिजिटल साक्षरता शिकवणं गरजेचं आहे. युनेस्को पण हेच म्हणतंय.
डिजिटल साक्षरता म्हणजे?
म्हणजे कोणती माहिती खरी, कोणती फेक, कोणती पोस्ट फक्त भावनिक प्रतिसाद मिळवण्यासाठी आहे, ऑनलाईन सुरक्षित कसं राहायचं, सायबर बुलिंग झालं तर काय करायचं, हे सगळं मुलांना शाळेत शिकवायला हवं.
म्हणजे मीडियाला क्रिटिकली कसं बघायचं हे शिकवणं.
बरोबर, क्रिटिकल कन्झम्पशन. आणि अंतिम ध्येय काय असावं? डॉक्टर अँड्र्यू प्रिझनबिल्स्की म्हणतात त्याप्रमाणे सोशल मीडिया बंद करणं शक्य नाही आणि गरजेचंही नाही.
मग काय?
मुलांना त्याच्या वापरावर हेतुपुरस्सर नियंत्रण म्हणजे इंटेन्शनल कंट्रोल ठेवायला शिकवणं.
म्हणजे आपण ठरवायचं की कधी, किती वेळ आणि कशासाठी सोशल मीडिया वापरायचा, त्याच्या आहारी जायचं नाही. हे सेल्फ कंट्रोल डेव्हलप करणं महत्वाचं आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सोशल मीडिया हे टूल आहे. चांगलं की वाईट हे आपण त्याचा वापर कसा करतो यावर अवलंबून आहे.
अगदी.
डॉक्टर एमी ऑर्वेन यांचं ते वाक्य आठवलं, स्क्रीन मनाला घडवत नाही, तर आपण स्क्रीनचा वापर कसा करतो यावर मनाची घडण अवलंबून असते.
परफेक्ट. किशोर वय हे स्वतःला शोधण्याचं, घडवण्याचं वय आहे. या प्रवासात सोशल मीडिया मदत करू शकतं, पण त्याचा गुलाम बनणं धोकादायक आहे. सजगता, संवाद आणि संतुलन हेच महत्वाचं.
चला तर मग, मला वाटतं आजच्या या चर्चेतून आपल्याला सगळ्यांनाच काहीतरी विचार करायला नक्की मिळाला असेल. आपण सगळे मिळून पालक, शिक्षक, तरुण मित्र जास्त संवाद साधूया, विचार करूया आणि आपल्या आयुष्यात ते डिजिटल बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करूया.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न सोडून जाते. भविष्यात हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स स्वतःच्या डिझाईनमध्ये असा काही बदल करू शकतील का, की ज्यामुळे फक्त लोकांना जास्तीत जास्त वेळ अडकवून ठेवण्याऐवजी त्यांच्या, खास करून किशोरवयीन मुलांच्या मानसिक आरोग्याला आणि चांगल्या विकासाला खरंच प्राधान्य मिळेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?